नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. साधी माणसं ह्या मालिकेच्या 27 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता सत्या दादा हा झोपलेला असतो. त्याचवेळेस आपली मीरा ही तिथे फ्रेश होऊन आलेली असते. तर आता इकडे ही मीरा ह्या सत्याकडे खूप खुश होऊन बघत असते. तेवढ्यामध्ये सत्याच्या हातामध्ये ह्या मीराच्या साडीचा पदर असतो. सत्याने तो साडीचा पदर पकडलेला असतो. तर मीरा ही बोलते की अहो सोडा ना, माझी खूप कामे पडली आहे, सोडा की माझा पदर, असं पण आता इकडे मीरा ह्या सत्याला सांगते. त्यानंतर आता इकडे मीरा ही हळूच आपला पदर काढून घेते आणि सत्याकडे बघत आता ही मीरा आपल्या कानामध्ये कानातलं घालत असते. आता मीराच्या डोळ्यासमोर सत्या दादाने आपला वाढदिवस कसा साजरा केला हे सर्व क्षण सत्यजितच्या डोळ्यासमोर येत असतात. त्यानंतर आता सत्यजितने आपल्याला कशा प्रकारे गुलाबाचं फूल देऊन प्रपोज केलं, त्यानंतर आपण कशा प्रकारे सत्यजितला मिठी मारली, हे सर्व क्षण आता मीराच्या डोळ्यासमोरून काही हटत नसतात. मीराई आरशामध्ये बघून टिकली लावत असते. त्यानंतर आता डोळ्यामध्ये थोडंसं काजळ पण ही आपली मीरा घालते. त्यानंतर इकडे त्यावेळेस सत्यजित तिथे झोपलेला असतो. त्या सत्यजितच्या कानाच्या पाठीमागे मीरा ही थोडंसं काजळ लावते. इकडे आता मीरा खूप खुश होऊन पुन्हा सत्यजितकडे बघते. तर आता सत्यजितला थोडीशी जाग येते आणि पुन्हा तो झोपून घेतो. समोर एक गुलाबाचं फूल असतं. मीरा ते गुलाबाचं फूल आपल्या हातामध्ये घेते आणि त्यावरून हळूवार हात फिरवत असते. ही छान प्रकारे तयार होऊन दिवा लावण्यासाठी चाललेली असते. तेवढ्यात आता इकडे ही निरूपा येते आणि निरूपा विचारते की कुठे चाललीस? तर मीरा बोलते की काही नाही हो, देवासमोर दिवा लावायचा होता तो लावायला चालले. त्यावेळेस आता निरूपा ह्या मीराचा हात घट्ट पकडते आणि तिला जोरात बाजूला खेचते आणि बोलते की तू अजिबात देवासमोरील दिवा लावायचा नाही, असं पण निरूपा ह्या आपल्या मीराला बोलते. तर आता इकडे ही आपली मीरा बोलते की मी फक्त देवाचाच दिवा लावायला गेले होते, बाकी काही करत नव्हते, असे पण आता इकडे ही निरूपाला ही मीरा बोलते. त्यानंतर आता इकडे मीराला ही निरूपा बोलते की खूपच लय मस्ती आली वाटतं, एवढ्यामध्ये तर खूपच खुश राहते आणि खूपच काही आनंदामध्ये जगत असते, असं पण आता निरूपा ह्या मीराला बोलते. मला तर असं वाटतं की काय झालं असेल ते रात्रीच झालं असेल, त्यामुळेच एवढी खुश दिसते ही. आणि काय गं, तू घर झाडून रांगोळी काढून सडा टाकला का, असं पण आता इकडे जेव्हा निरूपा ह्या मीराला विचारते तर आता इकडे मीरा ही या निरूपाला बोलते की अहो आई, मी सर्व काही कामे करते. त्यानंतर आता इकडे मीरा बोलते की मी घरातली सर्व काही कामे करणार आहे, परंतु म्हटलं की अगोदर दिवा लावावा. तर निरूपा बोलते की नाही, तो अजिबात तो दिवा लावायचा नाही. तर मीरा बोलते की का नाही लावायचा? त्यानंतर आता मीरा बोलते की तुम्ही मला दिवाच का लावून देत नाही? अहो मी सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक बनवते, पडदे धुणं, टाकणं, रांगोळी काढणं, सर्व काही कामे मीच करते, देवासमोर दिवाच का मी लावायचा नाही, असं पण आता इकडे मीरा या निरूपाला विचारते. त्यावर आता निरूपा बोलते की तर खूपच एवढ्यामध्ये पोपटासारखी बोलायला लागली ग, खूपच बोलते, असं पण निरूपा ही मीराला बोलते.
त्यानंतर आता इकडे निरूपा ही या मीराला खूपच काही बडबडत असते. तर आता मीरा ही बिचारी आपली गप्प उभी असते. त्यानंतर आता इकडे निरूपा बोलते की तुझ्या बापाच्या घरासमोर कशी 100 लोक पैशासाठी हात जोडून उभे असतात, तशा माझ्या देविकाच्या बापाच्या घरी असे 100 लोक उभे राहत नाही. ती मोठी लोक आहे, तुमच्यासारखी भिकारडी नाही, असं पण निरूपा ह्या मीराला बोलते. मला अजिबात उलट बोलायचं नाही, सासू आहे तुला समजतंस का? आणि माझ्या देविकाला सुद्धा तू काहीच बोलायचं नाही, असं पण आता इकडे ही निरूपा या मीराला बोलते. त्यावर मीरा बोलते की आई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मी उलट कधीच उत्तर देत नाही तुम्हाला, कारण मी ह्या घरची सून आहे, सुनेच्याच हक्काने मी बोलले तुम्हाला फक्त एवढं पण मीरा ह्या निरूपाला बोलते की. त्यावर निरूपा बोलते की परंतु मी तुला सून मानतच नाही, मग तू कशी स्वतःला सून म्हणते, आता जा आणि कर कामं, असं पण आता इकडे निरूपा ही मीराला बोलते. काय तर म्हणे आई आणि बहीण आली वाढदिवसाला, त्यांना फक्त कारणं लागतात तिथे यायला, बाकी काही नाही, असं पण निरूपा ही मीराला बोलते. त्यावर मीरा बोलते की अहो आई, असं काय करता, त्या माझ्या वाढदिवसालाच आल्या होत्या ना. आई तुम्हाला मला जे काही बोलायचं ते बोला, परंतु प्लीज तुम्ही माझ्या घरच्यांना अजिबात काही बोलू नका, असं पण मीरा ह्या निरूपाला बोलते. निरूपा लगेच बोलते की मी बोलणार, काय करायचं ते कर, कारण तू आणि तुझ्या बहिणीने काय दिवे लावले आहेत हे मला चांगले माहीत आहे. घरामध्ये तर देवाचा दिवा तू लावायचाच नाही, दिवा लावेल तर माझी देविकाच लावेल, असं पण आता इकडे ही निरूपा ह्या मीराला बोलते. त्यानंतर आता मीरा बोलते की अहो खूप वेळ झाला आई, इतक्या वेळ दिवा लागलाच पाहिजे होता, देवासमोर एवढा उशिरा दिवा नाही लावू, सकाळी सकाळी दिवा लावावा, असं पण मीरा ही निरूपाला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेवढ्यात आता देविका उठलेली असते आणि देविका ही ब्रश करत असते. आता निरूपा ही देविकाकडे बघते तर मीरासुद्धा देविकाकडे बघत राहते. आता पुन्हा निरूपा ही आपल्या मीराकडे रागाने बघते. त्यानंतर आता इकडे मीरा ह्या निरूपाला बोलते की लावा सांगा कुणाला लावायचं तो दिवा, तुम्ही तर माझं ऐकणार नाहीच आहे, असे म्हणत आता मीरा ही रागाने तिथून निघून जाते. आता देविका ही या दोघींकडे बघत राहते. तेवढ्यात आता इकडे निरूपा ही या देविकाला थोडंसं साईडला घेते आणि बोलते की तू एवढ्या उशिरा का उठलीस? त्यावर आता इकडे देविका बोलते की आई, मला रात्री झोपच लागत नव्हती, सकाळीसुद्धा अजिबात उठायची इच्छा नव्हती, परंतु पार्लरला जायचं होतं म्हणून उठावं लागलं आणि मेन म्हणजे आमच्या रूमच्या बाथरूममध्ये पाणी येत नाही आहे, त्यामुळे मी ब्रश करायला इकडे बाहेर आले, असे ही देविका आता मीरासमोर या निरूपाला सांगते. मीरा लगेच या वेदिकाला बोलते की एक काम कर, माझ्या बाथरूममध्ये जा आणि तिथे पाणी घेऊन अंघोळ कर, असं पण निरूपा ही देविकाला बोलते. तर आता मीरा ही त्या दोघींकडे बघत राहते. त्यानंतर आता निरूपा ही थोडंसं मोठ्याने ओरडण्याचं ह्या देविकावर नाटक करत असते आणि मीरा ही बघत असते. त्यानंतर आता त्या दोघी तेथून जातात तर आपली मीरा ही देवासमोर दिवा लावते. तर आता निरूपा ही गुपचूप बघत असते. त्यानंतर आता इकडे मीरा तर दिवा लावते. आता निरूपा आपल्या मनाशी बोलते की हिची काही ही उठायची वेळ आहे का, या देविकाला सुद्धा काहीच कळत नाहीये, असं पण आता इकडे निरूपा ही आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर मीराची इकडे देवपूजा सुरू असते आणि हे सर्व आता निरूपा गुपचूप उभं राहून बघत असते. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हे सत्यजितचे बाबा उठलेले असतात. तर आपली मीरा त्यांच्यासाठी चहा देते. त्यानंतर आता इकडे मीरा ही सत्यजितला उठवायला येते. तर सत्यजित झोपेमध्ये खूप काही बडबडत असतो. तिथे बाबासुद्धा जवळ उभी असतात. हे सर्वजण या सत्यजितकडेच बघत राहतात. सत्यजित या मीराला बोलतो की अगं मीरा, मला सोडून तू कुठेच जायचं नाही बरं का. तर मीरा बोलते की अहो मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही, तुम्ही असं काय करता. तर आता इकडे हे सत्यजितचे बाबासुद्धा सर्व काही ऐकतात. त्यानंतर इकडे आता हा सत्या या मीराचा हात धरतो. तर मीरा बोलते की तुम्हाला काही समजतंच का, इथे बाबा उभे आहेत. तर आता इकडे सत्याचे बाबा बोलतात की अरे तिचा हात सोड ना, असं कशाला तिचा हात धरून पकडलास रे तू, असं पण सत्यजितचे बाबा या सत्याला बोलतात. तेवढ्यात आता सत्यजितचे बाबा तिथून जातात. तर आता सत्यजित लगेच मीराचा हात सोडतो आणि सॉरी असं बोलतो. तर आता इकडे मीरासुद्धा सत्यजितकडे बघत राहते आणि दोघे एकमेकांकडे बघून हसत असतात. तर मीरा तिथून जाऊ लागते. तर आता सत्यजित उठतो, मीराला सांगतो की अगं तुला माहीत आहे का, पहाटे पडलेलं जे काही स्वप्न असतं ते खरं होत असतं. माझी आजी नेहमी सांगायची मला की पहाटे जे स्वप्न पडतं ते खरं होतं, असं पण आता इकडे हा सत्यजित या मीराला सांगत असतो. तर पुढे असं बघायला मिळतं की मीरा ही सत्यजितकडेच बघत राहते. तर इकडे आता सत्यजित पुन्हा मीराला बोलतो की तू माझी गाडी घेऊन जाणार नाही ना. तर मीरा ही सत्यजितकडेच बघत राहते, कारण आता ह्या सत्यजितच्या डोक्यामध्ये काय चाललेलं असतं हे मीरालाही समजत नसतं. नेमकं स्वप्न पडलं की हे असं का बोलतात हे काहीच आता मीराला समजत नसतं. तर मीरा ही सत्यजितला बोलते की अहो तुम्ही नेमकं असं काय करता, तुम्हाला स्वप्न नेमकं काय पडलं तुम्ही मला सांगा ना, असं पण मीरा जेव्हा सत्यजितला बोलते त्यावर सत्यजित बोलतो की मीरा तू इथे बस, मग मी तुला सांगतो. त्यानंतर आता मीरा बोलते की अहो माझी खूप कामे पडली आई, तुम्ही असं काय करता, आई ओरडेल, असं पण आता इकडे ही मीरा या सत्यजितला बोलते. त्यानंतर आता इकडे आता दुसऱ्या दिवशी हा सत्यजित रूममध्ये बसलेला असतो आणि सत्यजितच्या शर्टचं बटन तुटलेलं असतं. तर मीरा आता त्या बटनाकडे बघते आणि खूप हसत असते. त्याचवेळी सत्यजित बोलतो की तुला काय झालं एवढं हसायला. तर आता इकडे मीरा बोलते की अहो तुमच्या शर्टचं बटन तुटलंय. तर सत्यजित लगेच उठतो आणि बोलतो की थांब आता मी शर्टच बदलतो. तर आता इकडे मीरा बोलते की अहो एक बटन तुटलं मग शर्ट कशाला बदलता, थांबा मी तुमचं बटन लावून देते, असं पण मीरा या सत्यजितला बोलते. त्यानंतर मीरा आता सुई हातामध्ये घेते, त्या सुईमध्ये दोरा ओवते आणि बोलते की थांबा एकाच सेकंदाचं काम आहे बटन लावायचं, मी आत्ताच्या आत्ता तुमच्या शर्टला बटन लावून देते. आणि हे सर्व बघून सत्यजित खूप खुश होतो. सत्यजित आता बोलतो की खरोखर मीरा तू एकाच सेकंदात सुईमध्ये दोरा ओवला गं. तर आता मीरा खूप हसते आणि या सत्यजितला बोलते की द्या तो शर्ट काढून. त्यानंतर आता इकडे हा सत्यजित बोलतो की खरोखर जगामध्ये माझी धूमकेतूच एक नंबर आहे, असं पण सत्यजित सर्वांना सांगतो. त्यानंतर आता इकडे सत्यजित खूप खुश होऊन मीराकडे बघत राहतो. तेवढ्या तिथे निरूपा येते. निरूपा ह्या दोघांकडे बघते. निरूपा बोलते की नेमकं यांच्या दोघांचं काय चाललंय, हे दोघे एवढे एकमेकांवर खुश का, असं पण निरूपा ही आता या सत्यजितकडे आणि मीराकडे बघून आपल्या मनाशी बोलत असते. तर आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.